पंतप्रधान नरेंद्र मोदी तीस मार्चला नागपूर दौऱ्यावर येणार आहेत. मोदींच्या दौऱ्याची जय्यत तयारी सुरू झालेली आहे. स्टेज उभारणीला देखील सुरुवात झालेली आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत हे देखील नागपुरात एकाच व्यासपीठावर येणार आहेत. संघाशी संबंधित असलेल्या माधव नेत्रालयाच्या विस्तारीकरण प्रकल्पाच्या भूमिपूजनाला दोघेही नेते उपस्थित असतील. त्याच दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या रेशीम बागेतील हेडगेवार स्मृती मंदिर परिसराला भेट देणार आहे आणि दीक्षाभूमीवर देखील जाणार आहे. यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी चौदा एप्रिलला दीक्षाभूमीला भेट दिली होती. त्यानंतर आठ वर्षांनंतर पंतप्रधान मोदी हे दीक्षाभूमीवर येणार आहे. त्यामुळे एकंदरीतच या ठिकाणी आता साफसफाईचं, रंगरंगोटीचं काम देखील करण्यात आलेलं आहे. तर याच संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तीस तारखेला गुढीपाडव्याच्या दिवशी जे आहे नागपूर दौऱ्यावर दौऱ्यावर आहेत आणि त्या अनुषंगाने मी सध्या आहे नागपूरमधील पवित्र दीक्षाभूमी या ठिकाणी आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी देखील जे आहे भेट देणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी जे आहे ही भेट जागोजागी देणार आहेत आणि सोबतच जे आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत जे आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे हे एकाच व्यासपीठावर आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि संघाशी संबंधित असलेलं जे माधव नेत्रालयाचं विस्तारीकरणाचा प्रकल्प जो आहे त्याचं भूमिपूजन देखील दोघेही मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे आणि या पार्श्वभूमीवर जे आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत हे देखील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या रेशीम बाग मधील जे हेडगेवार स्मृती मंदिर जे आहे त्या परिसराला देखील भेट देणार आहे. सोबत दीक्षाभूमी आहे आणि माधव नेत्रालय असे विविध जे प्र ठिकाणी जे आहे प पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत ते भेट देणार आहेत आणि या भेटी दरम्यान जे आहे नागपुरात पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार असल्यामुळे जी आहे सुरक्षेची कडेकोटपणे जी आहे ती दक्षता घेण्यात येत असताना आपण पाहतो आहोत. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.